आज आपण इथे ना मस्तपैकी कॉर्न कटलेट कसं करायचं ते पाहणार आहोत. तर बाहेर मस्त रिमझिम पाऊस पडत आहे, वातावरण तर तुम्ही पाहतच असाल. अशा वातावरणात ना काहीतरी चटपटीत गरमागरम खाण्याची जर इच्छा होत असेल ना तर येस, हे कॉर्न कटलेट अगदी परफेक्ट रेसिपी आहे. आणि ऑफकोर्स कॉर्नचा सीझन आहे तर हे कॉर्नचे कटलेट झालेच पाहिजेत. हे कॉर्नचे कटलेट हेल्दी सुद्धा आहेत कारण यात भरपूर भाज्या आपण घालणार आहोत, त्यामुळे मुलांसाठी ही एक पर्वणीच आहे आणि खूप छान पदार्थ आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण इथे बनवणार आहोत मस्तपैकी गरमागरम कॉर्न कटलेट. याला मक्याचे कटलेट असेही म्हणतात. सो रेसिपीला सुरुवात करूया. तर आहे ना, हे मक्याचे कटलेट बनवण्यासाठी किंवा कॉर्न कटलेट बनवण्यासाठी साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. साहित्यामध्ये ना मी इथं हे बघा 1 कप भरून आहे ना हे स्वीट कॉर्न जे असतात ना ते घेतलेले आहेत. बेबी कॉर्न नाही, स्वीट कॉर्न घेतलेले. त्याचबरोबर 2 ते 3 बटाटे उकडून मी घेतलेले आहेत. काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये मी घेतलेले आहे इथे सिमला मिरची, गाजर आणि त्याचबरोबर इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घालू शकता. सोबतच ब्रेड क्रम्ब घेतलेले आहेत, त्याचबरोबर कॉर्नफ्लॉवर आहे इथे. त्याचबरोबर मसाल्यांमध्ये काय घेतलेलं आहे पाहूया. त्यामध्ये हळद, धनेपूड, जिरेपूड, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला अगदी थोडासा, त्याचबरोबर चवीपुरते मीठ. तर आता कॉर्न कटलेट बनवण्यासाठी ना सर्वात आधी हा मका जो आहे ना तो आपल्याला मिक्सरमध्ये ना बारीक वाटून घ्यायचा आहे. तर खूप जास्त बारीक नाही करायचा, पल्स मोडवरती ना हा कॉर्न आहे ना असे थोडासा जाडसर असा हा मका आपण बारीक करून घेणार आहोत. येस, तर हे बघा इथे मी तुम्हाला दाखवते. इथे हे मिक्सरवरती पल्स मोडवरती मी हे बारीक करून घेतलेलं आहे. तर खूप जास्त नाही, थोडंसं हे जाडसर राहिलं पाहिजे. आता हे ना एका बाउलमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया आणि त्यानंतर ना त्यामध्ये आपण बाकीचे सगळं साहित्य घालणार आहोत. पण त्याआधी हे बघा मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता खूप जास्त बारीक नाही वाटलेलं, अगदी पल्स मोडवरती ना एक 2-3 वेळा मी ते मिक्सरला फिरवलेलं आहे आणि लगेच ते पटकन छान बारीक होतं. आता यात आहे ना हे उकडलेले बटाटे मी ऍड करणार आहोत. तर आता उकडलेले बटाटे ना, बटाटे हे पूर्णपणे थंड असले पाहिजेत आणि शक्यतो ना बटाटे 1 तास फ्रीजमध्ये ठेवा आणि मग नंतर बाहेर काढल्यानंतर यात ऍड करा. छान हे मस्त बाइंडिंग होतं. आता आहे ना हे बटाटे ना हाताने मी मॅश करून घेणार आहे. तुम्ही मॅशरचाही उपयोग करू शकता, पण मी हातानेच मॅश करून घेणार आहे. सोबतच ज्या आपण भाज्या कट करून घेतलेल्या होत्या ना त्या ऍड करणार आहोत. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता यामध्ये कांदा, सिमला मिरची आणि आहे ना हे गाजर ॲड केले, थोडेसे इथे अख्खे कॉर्न आहे ना तेही मी ॲड केलेले आहेत. असे दाताखाली आल्यावर ते खूप छान लागतात. त्याचबरोबर आहे ना आपण मसाले घालणार आहोत. तर मसाल्यांमध्ये मी इथे घेतलेला आहे धनेपूड, जिरेपूड, थोडासा मी इथं गरम मसाला घेतलेला आहे, लाल मिरची पावडरही घेतलेली आहे, हळद. तर लाल मिरची पावडर आहे ना फक्त ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. तुम्हाला जर थोडंसं तिखट हवं असेल ना तर तुम्ही थोडीशी तिखट मिरची पावडर घातली तरी काही हरकत नाही. आता आहे ना हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण कॉर्न मिक्सरवर बारीक करतो ना तेव्हा त्याला थोडंसं पाणी सुटतं. सो त्यामुळे ना बाइंडिंगसाठी आपण यात ब्रेड क्रम्ब वापरणार आहोत. पण त्याआधी ना हे आपण सगळं छान मिक्स करून घेणार आहोत. आता सगळ्यात शेवटी यात चवीपुरतं आपण मीठ घालणार आहोत. चवीपुरतं मीठ घातल्यानंतर ना मी यात घालणार आहे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि ही कॉर्नफ्लॉवर सुद्धा ना सगळी छान मिक्स करून घेणार आहोत. तर आता इथे ना साधारणतः ना मी अर्धी वाटी आधी ब्रेड क्रम्ब घालणार आहे, पण जर गरज वाटली तर मी यात पुन्हा थोडी अर्धी वाटी ब्रेड क्रम्ब ॲड करणार आहे, कारण आपल्याला एक त्याचं छान बाइंडिंग झालं छान आहे ना त्या कटलेटला एक परफेक्ट शेप आला पाहिजे. त्यासाठी ना इथं आपण ब्रेड क्रम्ब अजून एक्स्ट्रा लागलं तर घालणार आहोत आणि कॉर्नफ्लॉवर जरी लागलं ना तरी एखाद चमचा कॉर्नफ्लॉवर पण घालणार आहोत. तर हे बघा इथे मी आहे ना अजून अर्धी वाटी ब्रेड क्रम्स घातले होते आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर पुन्हा मी घातला होता आणि हे बघा मस्त असा याचा घट्ट गोळा रेडी झालेला आहे. आता नाही बघा मी तुम्हाला दाखवते, सहज आहे ना हाताने जरी याचे कटलेट वळवले ना तर ते सहज वळले जातात. येस, या असं आपल्याला हे जे कटलेटचं जे आहे ना प्रमाण ते अगदी व्यवस्थित हवं आहे की खूप पातळ नाही झालं पाहिजे. बघा अगदी परफेक्ट असे याचे कटलेट होत आहेत. आता आपण याचे कटलेट करून घेणार आहोत. त्यासाठी ना मी हाताला चांगलं तेल लावून घेतलेलं आहे आणि ना मी या कटलेटला आहे ना एक गोल शेप देणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही शेप देऊ शकता, सिलेंडर शेप देऊ शकता किंवा हार्ट शेपचे कटलेट बनवू शकता, एनिथिंग. मी इथं गोलच बनवते कारण हे खूप छान बनतात असे आणि इझी होतात, मुलांनाही आवडतात. मुलांच्या टिफिनला एक वेगळा मेनू म्हणून तुम्ही हा देऊ शकता. आता आहे ना इथे सेम आहे ना याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा कटलेट बनवून घेणार आहोत. तर हे कटलेट आहे ना अगदी 4 ते 5च बनवायचे, खूप जास्त सगळे कटलेट बनवून ठेवू नका. 4 ते 5 कटलेट बनवून ते फ्राय करून मग दुसरे कटलेट बनवायला लागेल. तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता सहज हे वळले जातात, छान शेप ह्याचा रेडी झालेला आहे. आणि सेम आहे ना याच पद्धतीने ना हे बघा मी इथे साधारणतः एक 4 ते 5 कटलेट बनवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला डीप फ्राय करायचे. तर इथे ना आपण सगळ्या भाज्या आणि कॉर्न ना कच्चा वापरलं होतं, त्यामुळे आपण इथे हे डीप फ्राय करणार आहोत. तर डीप फ्राय करण्यासाठी तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं आणि मीडियम फ्लेमवरती ना तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे.
तर तेलाचं टेम्परेचर आहे ना खूप हाय नाही असलं पाहिजे, मीडियम फ्लेमवरती तेल चांगलं तापलं गेलं पाहिजे. आणि त्यानंतर आहे ना आपण यात एक एक कटलेट सोडणार आहोत. आणि हे कटलेट आहे ना जेव्हा आपण कढईत सोडू ना त्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आहे आणि मंद गॅसवरती ना छान कुरकुरीत कटलेट होईपर्यंत आपण हे चांगले तळून घ्यायचे. त्याला हलकासा एक ब्राऊन रंग आला पाहिजे. बरं, आता कटलेट जेव्हा आपण तेलात सोडतो ना तेव्हा लगेच ते चमच्याने हलवायचे नाहीत, खालची बाजू छान तळली जाऊ द्या आणि त्यानंतर दुसरी बाजू इथे आपण उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूनेही छान तळून घेणार आहोत. आता कटलेट बनवताना आहे ना, जर हे कटलेट तुम्ही जेव्हा तेलात सोडता ना तेव्हा तेलाचं टेम्परेचर जर खूप हाय असेल ना तर काय होईल, आतून ते कच्चे राहतील आणि वरून फक्त आहे ना ते जास्त डार्क कलरचे होतील, म्हणजे असे करपल्यासारखे होतील आणि ते चव तेवढी त्याची चांगली लागणार नाही. सो जेव्हा कटलेट आपण तेलात तळतो ना तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की तेलाचं टेम्परेचर खूप हाय नसलं पाहिजे आणि अगदी मंद गॅसवरती ना हे कटलेट आपल्याला छान तळून घ्यायचे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता हलकासा याला ब्राऊन रंग आलेला आहे आणि मस्त असे इथे हे कटलेट रेडी झालेले आहेत. ते मी इथं तेलातून एक एक करून बाजूला काढून घेणार आहे. बरं, आता हे कॉर्न कटलेट बनवताना जर तुम्हाला चीज घालायचं असेल ना तर तुम्ही आतमध्ये चीजची क्यूब्स किंवा चीज स्लाइस सुद्धा घालू शकता, छान लागतं. मी शक्यतो चीज घालत नाही कारण आपल्याला हेल्दी फूड बनवायचं आहे. सो त्यासाठी ना मी अगदी भाज्या घालून फक्त हे असे कटलेट बनवते. खूपच सुंदर लागतात. सॉस बरोबर खा किंवा कुठल्याही चटणी बरोबर खा, हे कॉर्न कटलेट छान लागतात. आणि ऑफकोर्स आता बाहेर जे वातावरण आहे ना ह्या वातावरणात जर तुम्हाला काहीतरी असं चटपटीत खाण्याची इच्छा होत असेल ना तर हे कॉर्न कटलेट तुम्ही नक्की बनवा. आणि हे बघा इथं मस्तपैकी असे हे कॉर्न कटलेट बनवून रेडी झालेले आहेत, ते मी सर्व केलेले आहेत. सोबतच मी इथं सॉस दिलेला आहे, सॉस बरोबर हे कॉर्न कटलेट खूपच सुंदर लागतात. तर तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्येही कळवा की माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. त्याचबरोबर आहे ना, जर मी मगाशीही म्हटलं माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि पुन्हा एकदा आहे ना अशाच मस्त आणि वेगवेगळ्या रेसिपीसाठी आहे ना आपण परत भेटणार आहोत. पण त्याआधी खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.